नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक माझा व्यक्तिगत विषय मांडणार आहे आणि व्यक्तिगत म्हणजे फक्त भाऊ तोरसेकरचा असं नाही, <coughs> तर गेली 4 वर्ष जे लोक प्रतिपक्षाच्या निमित्ताने किंवा सार्वजनिक व्याख्यानं वगैरे संबंधाने माझ्या जवळ आले, माझ्याशी जोडले गेले, त्यापैकी अनेकांची तक्रार अशी होती की त्यांना प्रतिपक्षाला आणि भाऊ तोरसेकरला काहीतरी मदत करायची आहे, आर्थिक मदत करायची आहे आणि त्यासाठी मी माझ्या बँक खात्याचा नंबर वगैरे द्यावा, व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये द्यावा, डिस्प्ले करावा, म्हणजे त्यांना जे काय त्यांच्या क्षमतेनुसार, कुवतीनुसार मला मदत करायची इच्छा आहे त्याचा मार्ग उपलब्ध होईल. पण मी हे सातत्याने टाळत आलो. माझ्या आयुष्यात मी एक तत्त्व म्हणून मानलेलं आहे की जे मी कष्टाने कमावलेलं नाही ते माझं नाही आहे. आणि यूट्यूबचे आम्ही जे व्हिडिओ बनवतो त्याच्या बदल्यात त्याच्या जाहिराती टाकल्या जातात आणि यूट्यूबकडून आम्हाला त्या जाहिरातीच्या उत्पन्नातून काही हिस्सा पाठवला जातो. त्यामुळे तुम्हाला यूट्यूबवर प्रतिपक्ष हा मोफत उपलब्ध आहे अशा भ्रमात राहू नका. त्याचा जाहिरातरूपी उत्पन्नाचा मोबदला यूट्यूबकडून मला मिळत असतो. आणि तरीही अनेकांचा आग्रह असतो की आम्ही फुकट का ऐकायचं, आम्हालाही काही योगदान करायचं आहे, जाहिरातीचं उत्पन्न बाजूला ठेवा, पण आम्हाला असं वाटतं की प्रतिपक्षाला आम्ही मदत केली पाहिजे आणि ती आमची संधी भाऊ तोरसेकर नाकारतात. ही तक्रार अनेक वेगवेगळ्या मार्गाने माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमात येऊन पोहोचली आहे. ज्यांना कोणाला माझा फोन नंबर मिळाला आहे त्यांनी फोनवरूनही तक्रार केली आहे. आणि माणसं छोटी छोटी नाहीत मित्रांनो, फार मोठे व्यावसायिक, बिझनेसमन, उद्योगपती, उद्योजक यांची पण ही तक्रार आहे की आम्हाला मदत करायची, आम्ही देणं लागतो असं वाटतं आणि तुम्ही आम्हाला दरवाजे बंद का करता. त्या गेल्या 2-3 वर्षामध्ये मी सातत्याने सांगत आलो की मला आर्थिक मदत नको आहे, पण या निमित्ताने चांगला वाचक उभा करता आला तर त्यासाठी मदत मला पाहिजे. आणि म्हणून मी प्रकाशन व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न करतोय. त्या प्रकाशन व्यवसायामध्ये जर आपण आर्थिक योगदान देऊ शकलात तर मी तुमचे आभार मानीन आणि ती मलाच मदत केली असं समजा. पण ती मदत व्यक्तिगत नको आहे, तर एक प्रकाशन संस्था चांगली चालवता यावी. अनेकांची अशी मागणी होती की अचानक हा bhautorsekar उपटला कुठून, जो म्हणतो की 50 वर्षापेक्षा अधिक काळ पत्रकारिता केली, तर मग याचं आपल्याला पूर्वीचं लेखन वाचनात का आलं नाही? तर त्याचं कारण असं की मेनस्ट्रीम मीडियामध्ये मला कधी संधी फारशी मिळाली नाही. नावाजलेली वर्तमानपत्र, प्रकाशनं यामध्येच जे लोक काम करतात त्यांची पुस्तकं छापली जातात, ती तुमच्यापर्यंत पोचली, पण माझी पोहोचू शकली नाही. कारण मार्मिक असेल, विवेक असेल, आपला वार्ताहर, पुण्यनगरी अशा दुय्यम लेखल्या गेलेल्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. आणि मग अनेकांनी आग्रह धरला की ठीक आहे, मग त्या काळात तुम्ही लिहिलेले जे लेख आहेत किंवा मी पुढल्या काळामध्ये गेली जवळजवळ 10-12 वर्ष सोशल मीडियामध्ये ब्लॉग लिहित आलो, पुढे आता गेली जवळजवळ 4 वर्ष व्हिडिओ बनवतोय. डोळ्याचा काही प्रॉब्लेम झाल्यामुळे लेखन कमी झालं, पण हा एक दुसरा मार्ग उपलब्ध झाला व्हिडिओ, त्यातून मी व्हिडिओ करत आलो. पण तरी मला असं वाटतं की मी लिहिण्यातून जगलो आयुष्यभर, तेव्हा माझे जुने लेख एकत्र करून त्यांची पुस्तकं करावीत हा आग्रह काही लोकांनी धरला आणि तिथे मला लक्षात आलं की मी पुस्तक रूपाने तुम्ही जी आर्थिक मदत देऊ शकता ती घेऊ शकतो. आणि म्हणून मी प्रतिपक्ष प्रकाशन ही वेगळी प्रकाशन संस्था सुरू केलेली आहे आणि त्याच्यातर्फे 2024 या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अश्वमेध 2024 हे पुस्तक गेल्या रविवारी 18 फेब्रुवारीला पुण्याच्या एका कार्यक्रमात आम्ही औपचारिकरित्या त्याचं प्रकाशन केलं. एका मर्यादित स्वरूपाचा कार्यक्रम होता, तिथे प्रकाशन केलं आणि तिथे काही लोकांनी माझे किंवा माझा सहकारी आबा माळकर यांच्याकडून फोन घेतला किंवा क्षितिज पाटुकलेने त्याविषयी सोशल मीडियात माहिती दिली. त्यामुळे बघता बघता आमची जी प्रकाशित झालेली आवृत्ती आहे, ज्याविषयी मी स्वतः काही जाहीर केलेलं नाही, तीसुद्धा अर्धी अधिक आवृत्ती संपलेली आहे. पण त्याच्याबरोबर आणखीन 4 पुस्तकं मी प्रकाशित केलेली आहेत. जी पुस्तकं यापूर्वी प्रकाशित झाली आहे त्याचं पुनर्प्रकाशन केलेलं आहे आणि ही पाचही पुस्तकं या एका व्हिडिओतून मी तुमच्यासमोर आणतोय.
यापैकी ताजं पुस्तक जे आहे हे आत्ता तुम्हाला मी दाखवतो. हे पुस्तक आहे, हे 2024च्या लोकसभा निवडणुकीचा माझा अंदाज मी व्यक्त केलेला आहे, त्यावरचं हे पुस्तक आहे. पण हे पुस्तक मी का लिहिलं हेही लक्षात घ्यायला पाहिजे. मी अनेकदा माझ्या व्हिडिओतून बोलताना सांगितलं की 2014मध्ये मोदी बहुमत मिळवू शकतील हे मी 2013मध्ये जवळजवळ 14 महिने आधी एका लेखमालेतून लिहिलेलं होतं. आणि ज्यावेळेला मोदींना भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान पदाचा उमेदवार बनवला त्यावेळेला त्या लेखमालेचं डिसेंबरमध्ये पुस्तकात रूपांतर झालं. 13 डिसेंबर 2013ला, सॉरी 6 डिसेंबर 2013ला त्या पुस्तकाचं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन झालेलं होतं. त्यामुळे पुढे ते खरं ठरलं माझं भाकीत. आणि 8 लोकसभा निवडणुकांनंतर भाजपला किंवा एका पक्षाला स्पष्ट बहुमत 1984 नंतर 2014मध्ये मिळालं. पुढे 2019ची निवडणूक जवळ आली असताना आणि सगळीकडे महागठबंधनाची चर्चा चालू होत असताना मोदी पंतप्रधानपदी राहतील का आणि भाजपचं बहुमत टिकेल का अशी चर्चा चालू असताना मला अनेकांनी आग्रह धरला की 2014 प्रमाणे 2019च्या निवडणुकीसाठी तुम्ही एक विश्लेषणात्मक भाकीत करणारं पुस्तक लिहा आणि मी मोदी 300+ जागा लोकसभेला मिळवतील असं भाकीत सप्टेंबर 2018ला केलं होतं. त्यावरचं पुस्तक जानेवारी 2019मध्ये प्रकाशित झालं, ज्याच्या अनेक आवृत्ती निघाल्या आणि परत एकदा मोदी 303 मिळून जिंकले. दुसऱ्यांदा माझं भाकीत खरं ठरलं. त्यामुळे गेल्या 6 महिन्यापासून अनेकजण मला आग्रह धरत होते आणि त्यातून हे तुम्हाला दाखवलेलं 2024च्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषणात्मक भाकीत. मी सर्वे घेत नाही, मी राजकीय विश्लेषण करतो आणि एखादा पक्ष का जिंकणार, का हरणार, त्याची ऐतिहासिक आणि भविष्यकालीन पार्श्वभूमी कशी असते याचं विश्लेषणात्मक पुस्तक लिहितो. निवडणूक तुम्हाला समजायला मदत व्हावी असं ते पुस्तकाचं स्वरूप असतं. तर हे 2024चं पुस्तक नवीन प्रकाशित झालेलं आहे. त्यानंतर हे 2014चं जे पुस्तक होतं त्याचं आम्ही पुनर्मुद्रण केलेलं आहे, नवी आवृत्ती काढली आहे, ज्यांना यापूर्वी भाऊंनी काय नेमकं भाकीत केलं होतं 10 वर्षापूर्वी, त्याविषयी उत्सुकता आहे. अनेकांनी सांगितलं की आम्हाला ते पुस्तक वाचायला मिळालं नाही, तर कृपा करून त्याचं पुनर्मुद्रण करा. म्हणून हे 2014चं जे भाकीत होतं माझं, त्या पुस्तकाचं हे पुनर्मुद्रण केलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव होतं मोदीच का. त्यानंतर 2019च्या निवडणुकीपूर्वी आम्ही जे दुसरं पुस्तक मी लिहिलं होतं पुन्हा मोदीच का, त्याचा किस्सा असा आहे की 18 सप्टेंबर 2018ला ठाण्याच्या गणेशोत्सवात माझं व्याख्यान होतं आणि तिथे एका श्रोत्याने मला प्रश्न विचारला की महागठबंधनाची तयारी जोरात चालू आहे, गोरखपूर आणि फुलपूर या दोन ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी रिकामे केलेल्या जागी भाजपचा पराभव झाला आणि समाजवादी उमेदवार हे BSPच्या मदतीने निवडून आले आणि त्यातून महागठबंधन तयार होतं आहे, तर त्याचा परिणाम 2019च्या निवडणुकीवर काय होईल? तेव्हा मी तिथल्या तिथे सांगितलं होतं की मोदी 2019च्या निवडणुकीत 300पेक्षा अधिक लोकसभा सदस्य निवडून आणतील. आमचे त्यावेळचे प्रकाशक मोरिया प्रकाशनचे दिलीप महाजन यांनी त्या व्याख्यानानंतर मला गाठलं, म्हणाले आता परत पुस्तक लिहा, आणि म्हणून ते 300+ हे पुस्तक मी लिहिलं होतं. त्यानंतर ह्या दोन पुस्तकांमुळे हे पुस्तक तेव्हा होतं की पुन्हा मोदीच का, याचं पण पुनर्मुद्रण केलेलं आहे, कारण ज्यांनी आधी हे वाचलेलं नाही त्यांना ते उपलब्ध व्हावं म्हणून मोदीच का आणि पुन्हाच मोदीच का हे 14 आणि 19च्या निवडणुकीवरचं विश्लेषण, मतदानापूर्वीचं विश्लेषण असलेली ही दोन पुस्तकं आहेत. म्हणजे आज जे 2024साठी मी भाकीत आणि विश्लेषण केलेलं आहे तशीच ही दोन पुस्तकं 2014 आणि 2019च्या निवडणुकीपूर्वी लिहिलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे त्याला तुम्ही भविष्यवाणी म्हणू शकता, खरी ठरलेली भविष्यवाणी म्हणून ह्या दोन पुस्तकांकडे तुम्ही बघू शकता. आणि यावेळची भविष्यवाणी खरी ठरते की नाही याची प्रतीक्षा आपल्याला मे महिना 2024च्या शेवटपर्यंत करावी लागणार आहे, कारण मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यामध्ये मतदान संपून मतमोजणी होईल असा माझा अंदाज आहे. कदाचित अलीकडे सुद्धा होईल, पण 31 मे पूर्वी 2024च्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला असेल. त्यामुळे अश्वमेध 2024 या पुस्तकात मी केलेली भविष्यवाणी किती खरी ठरते, किती खोटी ठरते हे आपल्याला मे 2024च्या अखेरीला कळणार आहे. पण 2014 आणि 2019 ही माझी भविष्यवाणी काय होती, त्याची कारण मीमांसा मी कशी केली होती, यामध्ये ज्यांना उत्सुकता असेल आणि राजकारण समजून घेण्याविषयी, राजकारणातले चढ उतार समजून घेण्याविषयी ज्यांना आकर्षण असेल त्यांनी ही पूर्वीची दोन पुस्तकंसुद्धा वाचली नसतील तर वाचावीत, हा माझा आग्रह आहे. आता हे सगळं जरी असलं तरी आणखीन दोन पुस्तकं आहेत जी मी तुम्हाला अगत्याने पुनर्मुद्रण केलेली आहे. ही दोन पुस्तकं ही चपराक प्रकाशनने यापूर्वी छापलेली आहेत. त्यापैकी हे अर्धशतकाचा अधांतर असं पुस्तक आहे. अर्धशतकाचा अधांतर म्हणजे असं आहे मित्रांनो की 2014मध्ये मोदींनी चमत्कार घडवला. कुठल्या तरी एका बिगर काँग्रेस पक्षाला स्पष्ट बहुमत लोकसभेत मिळालं आणि काँग्रेस हा देशात 50 वर्ष राज्य करणारा देशातला सर्वात जुना पक्ष हा विरोधी पक्ष होण्या इतक्याही लायकीचा उरला नाही. कारण काँग्रेसला 2014मध्ये अवघ्या 44 जागा मिळाल्या. तर त्या का मिळाल्या? काँग्रेसची ही घसरगुंडी केवळ राहुल गांधींमुळे झाली असं जे बोललं जातं ते पूर्णपणे बरोबर नाही. काँग्रेसचं ऱ्हासपर्व, काँग्रेस पक्षाच्या अंताची सुरुवात ही 1964 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनापासून झालेली होती. 1964 ते 2014 हा 50 वर्षाचा कालखंड आहे. नेहरू गेले आणि काँग्रेस अक्षरशः अनाथ झालेली होती. स्वातंत्र्यपूर्व काळातली चळवळ चालवणारी आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारी काँग्रेस नावाची चळवळ ही नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर हळूहळू खंगत गेली, तिचं कुपोषण होत गेलं आणि नेहरूंचं निधन झाल्यानंतर काँग्रेस अक्षरशः बेवारस झाली होती. ती मृत्यू पंथाला लागली होती. पण एखादा वटवृक्ष जसा मरतो, हळूहळू करून मरतो आणि कित्येक वर्ष त्याला कुठेतरी फांदी फुटत राहते, तशी काँग्रेसची अवस्था होती. तो काँग्रेसचा वटवृक्ष उन्मळून पडायला 2014 साल उजाडावं लागलं. म्हणून 64 ते 14 हा जो 50 वर्षाचा काळ आहे त्याला मी अधांतर म्हणतो. अधांतर याचा अर्थ तुम्ही सर्कस बघितली असेल तर सर्कशीमध्ये अनेक कलावंत जे असतात ते त्या झुल्यावर झुलत असतात, उड्या मारत असतात आणि इथला झुला सोडतात आणि तिथला झुला पकडतात. या मधल्या 1, 2, 3 सेकंदासाठी ते अधांतरी असतात. हा झुला सोडलाय आणि तो झुला हातात येईपर्यंत तो कलाकार, तो कारागीर हा अधांतरी असतो. तो कदाचित फोटो काढला तर आपल्याला वाटेल ह्याला काही आधार नाही, हा कोसळून पडेल, पण तसा तो पडत नाही. तो झुला सोडल्यानंतर त्याला जी चालना मिळालेली असते, मोमेंटम मिळालेला असतो, तो समोरचा झुला पकडेपर्यंत त्याला त्या समांतर पातळीत घेऊन जातो आणि काँग्रेस सोडून भाजपपर्यंत पोचायला राजकारणाला 50 वर्ष गेली. त्याला मी अर्धशतकाचा अधांतर म्हणतो. ते हे पुस्तक आहे की हे ट्रान्झिशन कसं झालं, नेहरूंपासून मोदींपर्यंत 50 वर्ष गेली. नेहरूंचं निधन झालं तेव्हा नरेंद्र मोदी जास्तीत जास्त 14 वर्षाचा शाळकरी मुलगा होता. त्यालाही स्वप्नात वाटलं नसेल की अधांतर आपल्यामुळे पूर्ण होणार आहे. तर तो जो अधांतराचा काळ आहे त्याची मीमांसा या पुस्तकात आहे. आणि त्यानंतर मीमांसा आणि विश्लेषण या नावाखाली तुमची दिशाभूल कशी होते. 1995 साली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा संपूर्ण बिगर काँग्रेस सरकार आलं. शिवसेना भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, ज्यांचं काल परवा निधन झालं ते मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. आणि ज्यामध्ये काँग्रेसचा बिलकुल सहभाग नाही अशा दोन पक्षांचं युतीचं, शिवसेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं. तेव्हा झटपट दोन पॉलिटिकल सायन्सचे प्राध्यापक राजेंद्र वोरा आणि सुहास पळशीकर यांनी घाईगर्दीने एक पुस्तक लिहिलं आणि जे ग्रंथाली नामक नामवंत संस्थेने प्रकाशित केलं, त्या पुस्तकाचं नाव होतं महाराष्ट्रातले सत्तांतर. आणि राजकारणाचा अभ्यास करणाऱ्या मुलांना सक्तीने हे पुस्तक पुणे विद्यापीठात त्याच लोकांनी लावलं, कारण हे दोन्ही प्राध्यापक पुणे विद्यापीठात पॉलिटिकल सायन्स डिपार्टमेंटचे हेड ऑफ the department होते आणि त्यांनीच लिहिलेलं ते पुस्तक होतं. जेव्हा हे पुस्तक माझ्या हाती लागलं, मी ते वाचून काढलं, तेव्हा त्यामध्ये टीका आणि विश्लेषणाच्या नावावर धादांत खोटारडेपणा कसा केलेला होता.
त्याचं सगळं पोस्टमार्टेम मी एका लेखमालेतून केलं होतं. त्या लेखमालेचं जवळजवळ 20 वर्षानंतर घनश्याम पाटील चपराक प्रकाशनचे यांनी पुस्तकात रूपांतर केलं. ते हे पुस्तक आहे, आजही सुहास पळशीकर हे तुम्ही वेगवेगळ्या मराठी किंवा इंग्लिश हिंदी चॅनेलवर राजकीय अभ्यासक विश्लेषक म्हणून बोलवलेले बघता. हा माणूस धादांत फ्रॉड कसा आहे त्याचं एक उदाहरण देतो की 1998 साली ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि वाजपेयी भाजपचे नेते होते, तेव्हा सुहास पळशीकर यांनी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक लेख लिहिला होता. त्या लेखामध्ये भारतीय जनता पक्षाला बेडकी म्हटलं होतं. बेडकी कितीही फुगली म्हणून त्याचा बैल होत नाही असा युक्तिवाद सुहास पळशीकरांनी केला होता, जो लेख मी अजूनही जपून ठेवलेला आहे. तेच पळशीकर आता भाजपला कोणी हरवू शकत नाही, म्हणजे भाजप हा कसा उन्मत्त बैल आहे असं वर्णन करतात. ज्यांनी 20 वर्षापूर्वी भाजपला बेडकी म्हटलं होतं, असले अर्धवट लोक जेव्हा राजकीय विश्लेषण करतात आणि तुमची दिशाभूल करतात, त्याचं पोस्टमार्टम करणारे हे पुस्तक आहे. त्यांच्या त्या महाराष्ट्रातले सत्तांतर या पुस्तकाचं पोस्टमार्टम त्यात केलं आहे. याच्यात किती धादांत खोट्या गोष्टी ज्या घडल्या नाहीत त्या घडल्या असं सांगून त्याच्यावर खोटं खोटं विश्लेषण करायचं. वडाची साल पिंपळाला लावायची, पराचा कावळा करायचा, पण पर सुद्धा नसलेला कावळा करायचा. इथपर्यंत धादांत खोटं विश्लेषण कसं होतं त्याचं पोस्टमार्टम त्यांना मी ते पुस्तक वाचून जे पत्र पाठवलं होतं लेखकांना आणि प्रकाशकांना, त्यांनाही माझ्या प्रश्नाची उत्तरं देता आली नाहीत. त्यांनी मला पाठवलेली पत्रंसुद्धा या पुस्तकात मुद्दाम छापलेली आहेत. तेव्हा राजकारणाचा अभ्यास करणारी मंडळी आहेत किंवा राजकारण समजून घेण्याची दुर्दम्य इच्छा आहे, अशा लोकांनी ही पाचही पुस्तकं मुद्दाम वाचावीत असं मी सांगेन. ही पाच पुस्तकांची एकत्रित किंमत ही 1150 आहे, पण ती तुम्ही एकत्रित घेतलीत तर तुम्हाला 1000 रुपयात घरपोच पाठवली जातील प्रतिपक्ष प्रकाशनतर्फे. 1150 रुपयाची पुस्तकं आहेत, पण तुम्ही पाचही पुस्तकं फक्त 1000 रुपयात घरपोच मागवू शकता, एकत्रित तुम्हाला पाठवली जातील. आता ही कशी मागवायची, तर पहिली गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. प्रतिपक्ष प्रकाशन बँकेचा अकाउंट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही पैसे पाठवू शकता. आणि ते पैसे पाठवल्यानंतर दुसरा एक फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुमचा पत्ता पाठवून कुठे पैसे पाठवलेत त्याचा तपशील देऊन ही पुस्तकं मागवू शकता. किंवा ईमेलसुद्धा दिलेला आहे, त्या ईमेलवर तुम्ही पैसे पाठवल्याचा पुरावा जो पाठवलात तर तुम्हाला ही पुस्तकं कुरिअरने किंवा पोस्टाने पाठवली जातील किंवा खाली दिलेला जो नंबर आहे त्यावर देखील तुम्ही चौकशी करू शकाल. तुम्हाला फक्त अश्वमेध पाहिजे असेल किंवा पाचपैकी कुठलंही पुस्तक पाहिजे असेल तर 4 पुस्तकांची किंमत प्रत्येकी 250 रुपये आहे आणि अधांतर हे पुस्तक त्याची किंमत 150 रुपये आहे. पण पाचही पुस्तकं एकत्र घेतली तर ती तुम्हाला सवलतीने एकत्र पाठवले जातील. ज्यांनी ज्यांनी मला आर्थिक मदतीसाठी हट्ट केला होता त्यांना मी आग्रह करीन, तुम्ही ही पुस्तकं मागवावीत, त्या रूपाने मला आर्थिक मदत करा, ती मलाच मिळाल्यासारखं मी मानेन. आणखीन एक गोष्ट आहे की अनेकांना जर पुस्तकं आवडत असतील तर त्यांनी इतरांना भेट देण्यासाठी सुद्धा एकत्रितपणे मागवायला हरकत नाही. फोनवर चौकशी करू शकता. या संबंधातल्या आबा माळकरचा आणि नंबर दिलेला आहे मी, तिथे चौकशी करता येईल, तिथे चौकशी करून तुम्ही मागवू शकता. खाली डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, मला आणि एक लक्षात ठेवा, कोणीही पुस्तकासाठी पैसे पाठवायचेत, व्यक्तिगत भाऊ तोरसेकरला कोणीही पैसे पाठवू नका, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि यासाठी मी माझा अकाउंट नंबर यापूर्वी दिलेला नव्हता, आज मी अकाउंट नंबर देतोय. तो फक्त पुस्तकांची किंमत खरेदी यासाठी देतोय. कोणी कृपया व्यक्तिगत मदत मला पाठवू नये, ही कळकळीची विनंती आहे. ज्यांना पाठवायचेत त्यांनी पुस्तक खरेदीसाठी पाठवावेत, एवढ्या विनंतीला मान द्या, हा आग्रह आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.